Hiraman खोसकरांवर काँग्रेस हायकमांडकडून कारवाई करण्यात येते अशी एक माहिती कळते. विधानसभेमध्ये खोसकरांना उमेदवारी न देण्याचा निर्णय होत आहे. विधान परिषदेमध्ये खोसकरांनी Cross Voting केल्याचा आरोप आहे. Hiraman Khoskar आज सकाळी तातडीनं mumbai कडे रवाना झालेत आणि खोसकर Mahayuti च्या नेत्यांशी संपर्कात असल्याची सुद्धा चर्चा आहे. Hiraman Khoskar हे इगतपुरी मतदारसंघाचे आमदार आहेत, त्यामुळे काय नेमकं खोसकरांचं आता पुढचं पाऊल असणार आहे, काही वेगळी राजकीय वाटचाल ते करतात का, हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. योगेश खरे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर जोडले गेलेत, आणखी तपशील जाणून घेऊया. योगेश, खोसकरांविषयी माहिती कळतीये, ते सध्या Mahayuti च्या नेत्यांच्या संपर्कात आहेत आणि इकडे काँग्रेस हायकमांडकडून त्यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता आहे. काय नेमके आणखी सविस्तर माहिती कळतीये?
खरं आहे, आपण जर बघितलं गेल्या वर्ष 2 वर्षापासून ते सातत्यानं Mahayuti च्या वेगवेगळ्या नेत्यांच्या व्यासपीठावर आपल्याला दिसून येतात, अनेक वेळेस त्यांना भेटण्यासाठी येत असतात आणि त्यामुळे ते Mahayuti च्या जवळ गेले असल्याची चर्चा मोठ्या प्रमाणात होती. त्यानंतर विधान परिषदेमध्ये सुद्धा जे Cross Voting झालं त्यामध्ये त्यांच्या नावाची सुद्धा चर्चा होती. एकूणच याबाबत सर्व जी काही कारवाई केली जाणार होती त्याबद्दल वडेट्टीवारांनी सुद्धा असं म्हटलं होतं की ज्यांनी Cross Voting केलेलं आहे त्यांच्यावर कारवाई होणार आहे, त्याचा अहवाल पाठवण्यात आला आहे आणि त्यानुसार काल हायकमांडने 5 आमदारांवर कारवाई केल्याची चर्चा आहे आणि त्यानुसार त्यामध्ये Hiraman Khoskar पण एक आमदार आहेत. त्यामुळे Hiraman Khoskar यांच्यावर कारवाईच्या शक्यतेमुळे किंवा त्यांना उमेदवारी मिळणार नाही या शक्यतेमुळे आता त्यांची पळापळ सुरू झाली आहे. Hiraman Khoskar हे तातडीनं आज सकाळी सेवाग्राम एक्सप्रेसने mumbai कडे रवाना झाले आणि नाना पटोले यांची भेट घेऊन ते आपलं म्हणणं मांडतील.
ठीक, योगेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. अपडेट्स आपल्याकडून जरूर जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.
Zee 24 Taas.